उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा.
नमस्कार मंडळी, झेंडा मराठीच्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आज आपण भेटणार आहोत लोकसंगीतात सुप्रसिद्ध असणाऱ्या, उत्तम खुला आवाज, पहाडी आवाज आणि तितकाच मुलायम आवाज असणाऱ्या, लोकसंगीतामध्ये आपला ठसा उमटवणाऱ्या, मराठी संगीतामध्ये आपलं वेगळेपण दाखवणाऱ्या आणि त्याचबरोबर गझल गायकीमध्ये सुद्धा आपलं वेगळेपण जपणाऱ्या, उत्तम माणूस असणाऱ्या अशा एका उमद्या कलाकाराला, जे गायक आहेत, संगीतकार आहेत, निवेदक आहेत आणि चक्क अभिनेता सुद्धा आहेत. चला भेटूया आपले आजचे अतिथी नंदेश उमप यांना. नमस्कार नंदेशजी.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
काय सांगावं नंदेशजींबद्दल? लोकसंगीतामध्ये त्यांचं कार्य तर खूप मोठं आहे. मराठी संगीतामध्ये त्यांनी खूप काही केलेलं आहे. त्यांच्या अनेक चित्रपटांमध्ये संगीत दिलेलं आहे, गायक आहेत, अनेक पुरस्कारांनी सन्मानित आहेत. आजची आपली ही भेट खरोखर एक उत्तम भेट होणार आहे यात काही शंकाच नाही. चला तर सुरुवात करूया त्यांच्याशी गप्पा मारायला. नंदेशजी, वयाच्या 8व्या वर्षी आपले वडील म्हणजे सुप्रसिद्ध लोकशाहीर विठ्ठल उमपजी यांच्याबरोबर आपण रंगमंचावर आलात.
हं.
8व्या वर्षी कसा होता हा अनुभव तुमच्यासाठी?
आपण आता अनेक वर्षानंतर 8 वर्षाच्या मागे आपण जातो तेव्हा सगळ्या गोष्टी दाटून येतात आणि आठवणी खूप छान आहेत.
जातो
कारण काय म्हणतो मी, आपल्याला शिक्षण आपल्या घरी मिळत असतं, आपल्याला शाळा शिकवत असते, पण संस्कार हे घरनंच यावे लागतात. आई वडील शाळेतही संस्कार शिकवले जातात, नाही असं नाही, पण घरातनं जे सामाजिक संस्कार जे शिकवले जातात, भाषा असेल, साहित्य असेल, गाणं असेल, तर या सगळ्या अनुषंगाने मला असं वाटतं की आम्ही म्हणजे मी फार लकी आहे त्या मानाने की जरी कॉन्व्हेंटचा असलो तरी घरामध्ये आई मराठी बोलायची, तिला चांगलं उत्तम, ती अभिनेत्री पण होती, तिला उत्तम मराठी यायचं. बाबा तर काही प्रश्नच नाही, हिंदी, उर्दू, मराठी अस्खलित असं सगळं असल्यामुळे तो एक बाबांचा आमचा तो वारसा असल्यामुळे, गाणं असल्यामुळे ते बालपण माझं ना सगळं गाण्यात, म्हणजे आपण कोणीतरी चेंडू खेळतो, क्रिकेट खेळतो, गोट्या खेळतो, पतंग उडवतो, तर हे माझं मी करत असेन, पण जास्त 80% माझं खेळणं बागडणं म्हणजे माझे सूर, माझा तबला, आमची पेटी, आमचा कोंगो <laughs> हेच माझ्यासाठी खेळणे होते.
आज खरी बरोबर, स्वरांमध्ये खेळणी.
म्हणजे खेळायचं लहानपणापासून आपण काय दिलं मुलांना, तर हेच माझ्यासाठी खेळण्याची साधनं होती, किंवा हेच मी बघत बघत, ऐकत ऐकत, गात गात बाबाच्या मांडीवर बसून बाबाने आम्हाला शिकवलंय. मी मांडीवर बसून ऐकायचो बाबा काय रिहर्सल रियाज जेव्हा सुरू असायचा. मला वाटतं 8 वर्षापासून जर मी गायला लागलो असेल तर त्याच्या आधीपासूनच संस्कार झालेले आहेत.
होत गेलेले असेल.
आणि बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, हे काही खोटं नाही आहे. आणि आम्ही कदाचित तिथनं सूर लावला असेल. आणि खूप चांगल्या माहोलमध्ये, त्यामुळे तुम्हाला ना एक माहोल लागतो, जो माहोल तुम्हाला ना पुढे जाऊन एक वेगळं तुम्ही दिशा देतो.
बरोबर आहे. दिशा देतो आयुष्याला तुमच्या.
तर त्या पद्धतीने तशा पद्धतीने आम्हाला एक चांगलं उत्तम माहोल मिळाला.
खूपच छान. पण मला विचारायचा मुख्य मुद्दा असा की शाळेच्या वयामध्ये संगीताकडे वळलाय, मग शाळेचा अभ्यास आणि संगीताचा ध्यास कशी सांगड घातली?
नाही, माझं अजिबात अजिबात गणित जुळलं नाही. मी खूप मार खाल्लेला आहे आमच्या शिक्षकांचा. आणि खूप वेळा मी नील डाऊन, म्हणजे नील डाऊन म्हणजे आपण गुडघ्यावर जा रे तिथे जाऊन बस, कान पकड, कोंबडा हो, या सगळ्या गोष्टी मी खूप केलेल्या आहेत.
बाहेर जाऊन बसा.
कारण माझा अभ्यास पूर्ण व्हायचा नाही, माझी पुस्तकं इनकम्प्लीट असायची. माझं खेळण्यात म्हणजे स्पोर्ट्स आणि कला याच्यात माझं जास्त मी पारंगत होतो. म्हणजे स्पोर्ट्समध्ये मी खूप चांगला फुटबॉल खेळत होतो, हॉकी आमच्याकडे खूप होत्या.
बरोबर.
त्याच्यानंतर मी रनिंगमध्ये मी नेहमी पहिला यायचो, पहिला दुसरा, इतकी स्पीड. म्हणजे खेळात जर मी असं म्हणतो की जर मी गायक नसतो झालो तर मी एक चांगला स्पोर्ट्समन झाला असतो एवढं नक्की.
तुम्ही खेळत
बॅडमिंटन मी चांगला खेळायचो. तर यामुळे काय झालं की शाळेमध्ये त्याच्याकडे माझं दुर्लक्ष झालं. किंवा मी मुद्दामून दुर्लक्ष केलं असं नाही, पण मला फार फार स्वारस्य ह्याच्यामध्ये राहिलं नाही.
त्याच्यामुळे नव्हतं
मी हुशार होतो, म्हणजे मी म्हणत नाही, आई वडील सांगतात तू हुशार होतास पण अभ्यास करायचा नाहीस. तर अशा सगळ्या गोष्टी होत्या. तर माझं मन तिथे लागलं नाही, माझं मन थोडंसं गाण्याकडे लागलं. पण मी सगळ्यांना सांगेन की गाणं किंवा बाजूचं सगळं असलं पाहिजे, पण शिक्षणाकडे जास्त कल असला पाहिजे, लक्ष असलं पाहिजे. तर त्याच्यामुळे शाळेमध्ये मी जास्त फेमस होतो, एक गायक म्हणून, एक संगीतकार म्हणून. तेव्हा फार विठ्ठल उमप कोण आहेत हे फार, कारण मुस्लिम मुलं असं होती, गुजराती मुलं होती, पंजाबी मुलं आमच्या शाळेत होती, मराठी होती, पण सगळ्यांनाच विठ्ठल उमप कोण आहेत, ये क्या करते हैं इसके बाबा, काय माहित नव्हतं. ए उमप इधर आ, ए उमप इधर आ, असंच होतं.
माहिती
म्हणजे तर त्याच्यामुळे फार असं आम्हाला ना, आई बाबांनी पण आम्हाला असं, हा मी विठ्ठल उमपाचा मुलगा आहे तू, असं कधी आविर्भाव कधीच शाळेत पण यायचे तर ते अगदी नम्रपणे आई बाबा यायचे, बाबा फार क्वचित यायचे.
दाखवलं नाही.
तर सांगायचं तात्पर्य की गाणं बजावणं हे जास्त अंगात रक्तात असल्यामुळे माझं काय म्हणतो शिक्षणाकडे थोडं दुर्लक्ष झालं, ते जे व्हायला नव्हतं पाहिजे, कारण शिक्षण खूप आपल्याला अजून पुढे खूप घेऊन जातं. पण जुजबी शिक्षण झालेलं असल्यामुळे आनंद आहे.
म्हणजे अभ्यास त्यांनी केलाच आहे, शाळेचा अभ्यास केलाच, अर्थात संगीताचा ध्यास मोठा होता म्हणून संगीताचा अभ्यास जास्त झाला.
<laughs>
आणि त्यांच्या आई वडिलांचं खरंच कौतुक करायला पाहिजे, कारण आजकाल आपण बघतो की थोडंसं जरी गायला लागली मुलं की त्यांचा अहंकार खूप वाढत जातो, पण त्यांच्या आई वडिलांनी त्यांचे पाय नेहमी जमिनीवर ठेवले. ही खरंच खूप कौतुकाची गोष्ट आहे.
बिलकुल बिलकुल, तेव्हा सोशल मीडिया नव्हतं ना.
हा, त्याच्यासाठी खरोखर ही अगदी महत्वाची बाब आहे.
<laughs>
पण त्याच्यामुळे संगीतही खूप जास्त चांगलं आलं, त्याचा ध्यासही चांगला घेता आला.
नाही, आणि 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 कसं आहे ना, कारण तुमचे आई वडील पण तुम्ही बघता, आपण मुलं बघतो, आपल्या शिक्षकांना बघतो, आपल्या आई वडिलांना बघतो, आपल्या आजूबाजूच्यांना बघतो. तर हे बघणं कळलं पाहिजे आपल्याला की आपले आई वडील कसे वागतात, कसं बोलतात, कसं चालतात, समाजामध्ये त्यांचा वावर कसा आहे. तर हे कदाचित माझं थोडीशी माझी चिकित्सक वृत्ती असल्यामुळे, मे बी ऑब्झर्वेशन असल्यामुळे कदाचित ते माझ्यात, म्हणजे मी अजून तसं त्यांच्यापुरतं मी पोहोचलो नाहीये, पण जे काही चांगलं आहे, कारण ते तर खूप एक्स्ट्रीम लेवलचे सगळे संतच होते दोघे आई वडील, पण त्यांचं काय घेता येईल आपल्याला थोडं बहुत, तर हे घेणं ना, हे घेता आलं पाहिजे आणि समजलं पाहिजे.
वृत्ती चांगलं काय घेता येईल,
माझी काही समजण्याची वृत्ती तेव्हा तेवढी नव्हती, पण हळूहळू नंतर जसं वय वाढत गेलं, कळत गेलं आणि अरे आपले आई वडील काय आहेत काय, पण आम्ही कधी आई वडिलांनी कधी दाखवलं नाही आणि आम्ही कधी तसं बा विठ्ठल उमपचा मुलगा आहे असं कधी केलं
खूप महत्वाची बाब आहे आणि आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवायला लागेल.
नाही.
लोकसंगीत आणि लोककला ह्या ज्या आहेत ह्याच्यामधून मराठी भाषा जी आपली आहे ती अतिशय संपन्न जी भाषा, समृद्ध भाषा आहे, त्याचं दर्शन कुठेतरी घडत राहतं.
हम्म, हम्म,
तर तुम्ही ह्या लोकसंगीतामधूनच आला किंवा हा वारसा तुमच्याकडे आला, अस्सल गावरान संगीताचा काही लोकगीताचा जो बाज आहे हा तुमच्याकडे आलेला आहे, तर तुम्हाला या लोकसंगीताने काय दिलं?
हम्म. बिलकुल. मी तर पहिली प्रतिक्रिया अशी देईन की मी तीन गोष्टींनी फार समृद्ध आहे, फार भाग्यवान समजतो. आपण इंग्लिशमध्ये I am so lucky असं म्हणतात, पण मी खूप भाग्यवान समजतो की पहिली गोष्ट एक तर मी माझ्या विठ्ठल वत्सलाच्या पोटी जन्माला आलो, माझ्या आई वडिलाच्या, ज्याने खूप नाव केलं. आणि त्यानंतर मी एक लोक कलाकार म्हणून मी जन्माला आलो, याचं मला सगळ्यात खूप कौतुक आहे. आणि मी महाराष्ट्रात जन्माला आलो याचं मला सगळ्यात मोठं कौतुक आहे. सांगायचं तात्पर्य तर लोकसंगीताने काय दिलं, लोकसंगीत हे पहा, लोकसंगीत फार पुरातन आहे, फार अभिजात आहे, हो की नाही? अभिजात मराठी म्हणतो, अभिजात आपण शास्त्रीय संगीत म्हणतो, ते अभिजात लोकसंगीत आहे, खूप पुरातन.
प्रश्नच नाही.
म्हणजे जेव्हा शास्त्रीय संगीताचा जन्मही झाला नव्हता तेव्हा म्हणजे आपण एखादा लोहार जर टाक ठिक ठिक टाक ठिक ठिक टाक, याच्यातही साऊंड आहे, याच्यातही आवाज आहे, कुठेतरी तो मडकी बनवतोय, कुठेतरी तो चिखल मळतोय, कुठेतरी तो मशीन चालवतोय, कुठेतरी तो काहीतरी, म्हणजे ह्या सगळ्यांमध्ये आवाज आहे. शेतकरी कुठेतरी शेतात जातोय तर तो गातोय. ते उत्स्फूर्तपणा हा जो आहे या लोकसंगीतातला आहे. त्याला स्पॉन्टेनियस आपण म्हणतो. बेंबीच्या देठापासून येणारं गाणं म्हणजे ते लोकसंगीत आहे. आईचं दूध जेव्हा आपण प्राशन करतो त्या दुधात ना येणारं ते पवित्रता, ती पवित्रता ते लोकसंगीत आहे. म्हणजे आपण काय म्हणूया, म्हणजे चिमणी पाखरं जी बागडतात त्यांचा जो आवाज आहे तो नॅचरल आहे. ते नॅचरल पण जे आहे, खळखळणारी नदी आहे, झळणारा प्रवाह आहे, तर त्याच्यामधले जे संगीत येत आहे ते लोकसंगीत आहे, ते संगीत आहे. जे संगीत घेऊन शेतकरी असेल, कामकरी असेल, तर यांच्या पद्धतीने एक आपण आदिवासी पाड्यांमध्ये उत्स्फूर्तपणे येणारं गाणं, ओवी एखादी आमची आई गात जात, तर हे उत्स्फूर्त जे आहे ना हे लोकसंगीत आहे.
बरोबर. सहज सहज जात्यावरची
आणि त्याच्याने मला काय दिलं पेक्षा आपल्या महाराष्ट्राला खूप काही दिलं. मला तर भरभरून दिलंच, मी तर खूप प्रेम करतो लोकसंगीतावर, पण महाराष्ट्राचं संगीत, महाराष्ट्राची संस्कृती ही जगाच्या पाठीवर खूप मोठी मानली जाते या आपल्या संगीतांमुळे.
प्रश्नच नाही.
आणि तर इतकं समृद्ध असं संगीत यानं मला समृद्ध केलं. लोकसंगीताने मला काय केलं तर मला एक वेगळं, एक माझ्यात एक वेगळी शैली निर्माण केली, माझ्यात एक वेगळं पण निर्माण केलं.
स्वतः
कारण आपण बघतो आज प्रत्येक जण खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीने प्रेझेंट करायला बघतो, पण कोणाची ना कोणाची तरी सावली कोणावर पडत असते.
गात असतात, पडते त्याच्यावर, पडते, बरोबर.
माझ्याही बाबांची माझ्यावर पडली असेल, माझी कोणाची येणार पडली, पण स्वतःच एक वेगळं पण यातनं मला
निर्माण कर
मी थोडंसं चिकित्सक बुद्धीने थोडंसं अजून लोकसंगीत काय आहे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. ते खूप मोठं आहे, समुद्र आहे संगीत म्हणजे हे समुद्र आहे.
समुद्र.
पण मला लोकसंगीताने खूप समृद्ध केलं आणि लोकसंगीतानं मला खूप मान मरातब या समाजामध्ये मिळवून दिलं.
मंडळी, मराठी भाषा सर म्हणाले ते बरोबर आहे. मराठी भाषा खूप समृद्ध आहे आणि इतर सगळ्या भाषांमध्ये लोकसंगीत आहे. पण आपल्या मराठीचा जर तुम्ही विचार केला तर मराठी शहरी ग्रामीण आहे, ग्रामीण बाज वेगळा आहे, कोकणामधली भाषा वेगळी आहे मालवणी वगैरे, किंवा गोव्याची कोकणी वेगळी आहे, वैदर्भीय वेगळी आहे, अहिराणी वेगळी आहे.
बिलकुल
त्याच्यामुळे आपलं लोकसंगीतही अतिशय समृद्ध आहे.
बिलकुल बिलकुल
आणि लोकसंगीत सर म्हणाले ते बरोबर आहे, क्षण निसर्गाशी जोडणारं आणि त्याच्यामुळे सामान्यातल्या सामान्य लोकाला स्वतःशी जोडून घेणारं, नाळ जोडली जाते.
बिलकुल बिलकुल बिलकुल. त्याची नाळ जोडली जाते इमिजिएटली.
अगदी बरोबर आहे सर.
हा.
पण पोवाडा, गोंधळ हे जे संगीताचे प्रकार आहेत त्याच्यामध्ये तुमचं फार मोठं नाव आहे किंवा तुम्ही फार सुंदर पद्धतीने ते सादर करता.
हम्म
आणि हा पोवाडा किंवा गोंधळ ह्याला अतिशय वरच्या पट्टीतला आवाज लावायला लागतो.
हम्म
फेकही शब्दांची खूप म्हणजे नाट्य आहे एक प्रकारचं त्याच्यामध्ये.
हम्म. बिलकुल
आपण ह्याच्यासाठी काही वेगळी तयारी करता, रियाज करता?
<laughs> नाही, काय झालंय आता मी अनेक शाहिरांना जवळून पाहिलेलं आहे. म्हणजे शाहीर अण्णा, म्हणजे आमचे अण्णा म्हणजे शाहीर साबळे असतील, साबळे अण्णा असतील, बाबा असतील आमचे, अनेक पिराजीराव असतील, अनेक शाहीर असतील, शेख जैनू चांद असतील, अनेक शाहिरांना आत्माराम पाटील असतील, यांना मी खूप जवळून पाहिलेलं आहे. आपले मधु मोरे असतील किंवा मला अण्णा भाऊ साठे किंवा अमर शेख ते खूपच आधीचे असल्यामुळे मी खूप अजूनही तडपतोय की मी त्यांना का ऐकू शकलो नाही. मी अनेक शाहिरांना, अनेक लोककलावंतांना ऐकलं. त्याच्यामुळे काय झालं की शैली आपल्याला कळायला लागली. पोवाडा कसा गायचा, गोंधळ कसा गायचा, धनगराचा बाज कसा गायचा, हे वेगळे वेगळे बाज आहेत बरं का. हे एकच शैली नाहीये, याची ढब बदलते, याचा अंदाज बदलतो. जरी ते लोकसंगीत असलं पण त्याची फेक बदलते, त्याची उच्चारण बदलतं. तर हे सगळं बाबांनी पण आम्हाला फार शिकवलं. त्याच्यामुळे गोंधळाचा बाज वेगळा आहे, जोगव्याचा बाज वेगळा आहे, वाघ्या मुरळीचा बाज वेगळा आहे, पोतराजाचा.
थोडीशी झलक.
बघा, हे सगळे देवीचेच सगळे जोगते आणि भक्त आहेत.
हा,
तर मी नक्कीच सांगेन. पण पोवाडा हा ही शौर्य त्याचं हे प्रतीक आहे आणि शौर्य गान आहे किंवा स्फूर्ती गान आहे हे.
बरोबर. स्फूर्ती आहे.
त्याच्यामुळे त्याची जी स्फूर्ती आहे, त्याची जी एनर्जी लेवल आहे ना, ही सगळ्यांमध्ये जास्त लागते.
बरोबर.
म्हणजे सगळ्या कलेमध्ये, सगळ्या लोकसंगीताच्या प्रकारांमध्ये जास्त एनर्जी कुठे लागते तर ती पोवाड्याला लागते.
पोवाड्याला.
कारण ते खूप वेळ सांगायचं असतं तुम्हाला, एक नाट्य उभं करायचं असतं आणि त्याच्यातनं तुमचा आवाज, तुमची शैली, तुमचा शब्दांचा शब्दफेक आणि म्हणजे एक खूप एक चित्र उभं, एक फिल्म उभी करायला लागते तुम्हाला.
आणि एक नाट्य उभं करायचं.
एक 70 mm चित्र तुम्ही जेव्हा उभं कराल ते तसं असतं, एक स्टोरी टेलिंग आहे.
बरोबर.
ते स्टोरी टेलिंग जेव्हा असतं तेव्हा तुम्हाला फार लक्ष द्यावं लागतं आणि फार काय म्हणतो ना, लोकांना बिझी खेळवून ठेवायचं, लोकांना स्टोरी सांग.
खिळवून ठेवायचं तुम्हाला त्याच्यात.
जसं रामायण आपण सांगतो, जसं पंडवानी म्हणे UP बिहारकडे जे सांगतात की रामाची कृष्णाची कथा सांगतात, त्या तज्जनबाई सांगायच्या चालत चालत, तर ती कथाच आहे.
हो, तज्जनबाई सांगायची
तो एक त्यांची पण एक शैली अशी खडी शैली आहे.
शैली वेगळी.
तर ते करता करता ते एक वेगळा गोंधळ एक वेगळा आहे. आणि गोंधळ आहे ना, आम्ही जे सादर करतो, म्हणजे मी मोठेपणा नाही करत, पण बाबा जे आम्ही सादर करायचो किंवा बाबांनंतर जे आम्ही सादर करायला लागलो, तर तो असा झोल खात गोंधळ सादर करतो आम्ही. म्हणजे आता एखादा आई भवानी तुझ्या कृपेने जाणसी भक्ताला, आता हे गाणं आपल्याला मी मुद्दामून का म्हणलो, कारण आत्ताचं गाणं आहे, थोडंसं रिलेट होण्यासाठी मी आत्ताचा गोंधळ, आता हा गोंधळ आत्ताचा आहे.
बरोबर. आता बरोबर.
आता पारंपरिक आपण जर गोंधळाकडे थोडासा अलीकडे आधी गेलो तर ते बाबा आमचा ना थोडासा असा हलत डुलत असा गायचा, म्हणजे त्याला तालाशी खेळणं म्हणतात.
बरोबर.
तर तालाशी तो असा खेळायचा, त्याने एक 2-3 जागा तालाशी घेतल्या. पण नंतर मी आणि माझा भाऊ उदेश आम्ही असं तालात खेळणारे आम्ही गोंधळ हे पहिलं कुटुंब असेल. गोंधळ काय हा काय क्लासिकल बाज नाही, पण त्याला तालात कसा खेळता येईल मी तुम्हाला त्याची झलक दाखवतो.
बाज नाहीये.
आता
नक्कीच, नक्कीच.
माझ्या आईचा गोंधळ बोलताला वर संबळ, माझ्या आईचा गोंधळ ओध ओध ओध. आता हा गोंधळ झाला.
गोंधळ.
ओके, हा सरळ गोंधळ तालातला झाला, मी तुम्हाला गाऊन दाखवला. आता मी थोडा आता चला झोल करून गातात असं. माझ्या आईचा गोंधळ बोलताला वर संबळ, आमरंकाची रावाची आईला भोळ भावाची तुळजा.
हो.
हे जे तालात येणं आहे, म्हणजे ते समेवर येऊन पुन्हा एकदा ते ऑफ सम जाऊन पुन्हा येणं, तर हे फार क्वचित मला नाही वाटत महाराष्ट्रात कोणी गात असतीलही, मी ऐकलं नाहीये, सो सॉरी फॉर that.
येणं, समेवर येऊन सगळं खेळून पुन्हा.
पण आमची ही आता एक उमप शैली झाली आहे, वेगळी म्हणजे तो उमप शैली झाली आहे की तो गोंधळ अशा पद्धतीने पण गाऊ शकतो.
वेगळीच शैली, उमप शैली, वेगळी शैली. प्रश्नच उमप शैली झाली. बरोबर आहे.
हे जेव्हा चिंतन करायला लागलो, म्हणजे एखादं धनगर असेल, ए झुंबराने मांडरे, आता हे असं म्हणतात, ते कळत नाहीत कधी कधी शब्द. आता सोंबराने मांडल गा असं नाही का, येळ येळ. आता हे करणं म्हणजे ना, तुम्ही जसं म्हणालात ना कसं शिकलात, तर आम्ही बाबांकडे बघून शिकलो, ते बाबांनी आम्हाला बसून शिकवलं. आणि येळ येळ, आता येळ येळ आणि येळ अळो च्या मध्ये येते, येळला पण नाही, येळला पण नाही, येळ मध्ये आहे.
वेळ. बरोबर. नाही.
हे शिकणं आपण म्हणतो ना, लोकसंगीत लोकांना फार सोपं वाटतं, पण ते जर माझ्याकडे आले किंवा मी जर शिकवायला लागलो तर त्यांना कळेल.
बाज घेऊन घ्यायचा बघायचं.
आता कधी कधी आमचे संगीतकार पण मंडळी असतात, ते त्यांना बिचाऱ्यांना कधी कधी त्यांना समजत नाही, मग मला म्हणतात तूच गा. पण कधी कधी काय होतं की फिल्म मध्ये जेव्हा आम्ही गातो तर तेव्हा आम्हाला फार असं लोकसंगीताची एक छबी आणायची असते, पण खरं मूळ तर खूप वेगळं आहे.
बरोबर.
पण आम्ही जेव्हा गायला जातो तेव्हा काही संगीतकारांना ते कळत नाही किंवा त्यांना पटत नाही, पण आम्हाला खूप त्रास होतो त्या गोष्टीचा की अरे खरं असं आहे, तुम्ही असं का घेत नाही. त्याच्यामुळे काही काही माझी जी मंडळी असतात, संगीतकार माझे मित्र आहेत, मी त्यांना सांगतो, मित्रांनो हे असं गायला पाहिजे. हा नंदेश तू तुझ्या पद्धतीने गा, मग ते सोडतात मला. नाही तर काहींना तर कळत पण नाही की मूळ काय आहे. त्यांना वाटतं हे काहीतरी नाही नाही बरोबर नाही. अरे हेच बरोबर आहे. जेव्हा आपण म्हणतो ना एखादा, आता आपण पंजाबी येतो इथे गायला येतो, तो त्याचा एकदा चरखा गातो, त्याला कोणी म्हणतो का ये ऐसा नाही बराबर नाही.
बरोबर.
अरे तो त्याचीच शैली गाणार, त्याच्या शैलीमध्ये जी जी गंमत आहे, त्याच्या शैली आपल्या मराठीमध्ये जी शैली आहे त्याच्यात खरी गंमत आहे आणि त्याचंच वेगळं पण आहे, ते वेगळं पण जपलं पाहिजे. तर हे सगळ्या गोष्टी
होत राहतात. <chuckles> मला पुढचा प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे की MTVच्या कोक स्टुडिओमध्ये गाणारे पहिले मराठी गायक असा तुमचा उल्लेख केला जातो आणि त्याच्यामध्ये तुम्ही लेस्ली लुईस बरोबर गायलेले आहात.
हा बिलकुल बिलकुल बिलकुल.
तर त्यांच्याबरोबर हे काम करताना मराठी म्हणून तुम्हाला काही अडचण वाटली किंवा असं काही झालं?
<clears throat>
कसा अनुभव होता तो एक?
2011 ची गोष्ट आहे आणि मी थोडंसं मागे जाऊन सांगतो, कारण एक दोन नावं याच्यातली आलीच पाहिजे, ती खूप प्रामुख्याने ती यासाठी आहे की लोकसंगीत मी गात होतो, बाबांना जाऊन एक वर्ष झालं होतं आणि बाबांनंतर खूप जबाबदारी ना वाढली होती. बाबा गेल्यानंतर म्हणजे सगळ्याच पद्धतीने जबाबदाऱ्या वाढल्या होत्या, गाण्याच्या पद्धतीने किंवा घरी आपण भावांसह एकत्र राहणं, कुटुंब राहणं, पण आणि समाजासोबत राहणं, गाण्यासोबत राहणं, सगळ्या गोष्टींची खूप जबाबदारी अशी वाढली होती.
कुटुंबाचं
आणि मला एक रात्री असा एक फोन येतो 8:45 वाजता, sir we are speaking from Red Chilli, Shahrukh Khan's office. किती वाजले? 8:45. म्हटलं हाँ बोलिए. सो सर कल हमारे पास एक दिन बचा है और आप एक मराठी का फोक करना है और 40 डेज का शेड्यूल है, एक ही दिन बाकी है, तो आपको हम बुलाना चाहते हैं. मैंने कहा ठीक है जरूर आऊंगा, मगर ये बताइए मुझे मेरा नाम आपको सजेस्ट किसने किया है? तो ते म्हणाले की लेस्ली लुईस साहब ये सब कर रहे हैं और लेस्ली लुईस साहब म्यूजिक का सब संभाल रहे हैं अरेंजमेंट, तो उनको बताया गया है. तर त्यांना सांगितलं, एक खूप मोठे पर्कशनिस्ट आहेत आमचे दादा, आमचे, मी त्यांना खूप मानतो, जे आम्हाला आत्ताच एक महिन्याभरापूर्वी आम्हाला सोडून गेले, महिना दीड महिना झाला, आणि खूप मोठे उच्च प्रतीचे कोटीचे वादक या इंडस्ट्रीला लाभलेले आमचे दीपकजी बोरकर दादा, ते आम्हाला सोडून गेले.
हो, खूप मोठं नाव
त्यांनी माझं नाव सजेस्ट केलं की नंदेश उमप को लेस्ली साहब आप बुलाइए, he is a folk singer.
सुचवलं.
आणि माझं नशीब मला खूप, मी त्यांना खूप मानतो. आणि मी बोरकर दादांचं जिकडे तिकडे हा उल्लेख निघाला की मी दीपक दादांचा उल्लेख करतो. आणि त्यांनी मला मग तिथे मग सकाळी मी गेलो, म्हणजे बघा एकच दिवस बाकी होता, 40 दिवसाचा स्केड्यूल होतं, एक दिवस बाकी होता, ते मराठी करायचं होतं, शोधात होते ते. आणि लकीली माझ्याकडे आलं, मी गेलो, मी बरोबर 8:30 पोहोचलो आणि आमची रिहर्सल सुरू झाली. तर लेझली साहेब बसले होते, सगळी अशी दिग्गज मंडळी बसली होती आणि वादक सगळे. हाँ तो क्या गाएंगे, क्या गाएंगे, हाँ नंदेश तो अपन को दो गाने करने हैं, ये वो वो वो. तर मी 2-4 गाणी त्यांना गाऊन दाखवली. तर ते म्हणाले और क्या है, तर ये भी है, वाघ्या मुरळी है, ये वो, और क्या नंदेश क्या कर सकते, वो गोंधळ पण, हाँ मैं गोंधळ गाऊन दाखवला. हा this is very nice, चलो इसको आपण थोडासा डिझाईन करते. म्हणजे त्याला म्युझिकली डिझाईन म्हणतात, एक अरेंजमेंट केली त्यांनी.
बरोबर. अरेंजमेंट.
अरे बापरे, आणि मी पण इतका भारावून गेलो की म्हटलं अरे असं पण काहीतरी होऊ शकतं. त्याला एक रॉक पॉपचं किंवा जॅझचं सगळं असं एक वेस्टर्न म्युझिक करून इतकं छान होऊ शकतं. तर मी म्हटलं अरे हे काहीतरी वेगळं आहे, हे काहीतरी वेगळं होणार आहे. तर आम्ही धनगर केलं आणि गोंधळ केलं. तर ते म्हणाले की नंदेशभाई, ते आधी म्हणाले होते गोंधळ झाल्यानंतर, नंदेशभाई और क्या है अपने मराठी में? बोला लेस्ली साहब हमारे मराठी में और कुछ है क्या? ऐसा नहीं है, हमारे इसमें बहुत कुछ है, महाराष्ट्र में बहुत कुछ है, कुछ नहीं है, और कुछ सुनाएंगे क्या?
कितना है और कितना गाना है, <laughs> बहुत कुछ है.
मला कुछ नहीं. तर ते हसायला लागले. मग मी त्यांना धनगर ऐकवलं आणि धनगर पण रेकॉर्ड झालं. तर अशा पद्धतीने ते इतक्या लोकांपर्यंत पोहोचलं. म्हणजे मी खऱ्या अर्थानं कोक स्टुडिओच्या माध्यमातून हिंदी आणि सगळ्या म्हणजे बहुभाषिक प्रेक्षकांपर्यंत, मॉरिशसला मी गेलो, तिथे माझे फॅन्स होते, मी अमेरिकेत गेलो, लंडनमध्ये कुठे कुठे गेलो, तिथे सर आम्ही तुमचं कोक स्टुडिओ ऐकले, सर आम्ही तुमच्या कोक स्टुडिओचे फॅन आहे सर.
प्रेक्षकांपर्यंत प्रेक्षकांपर्यंत पोहोचू शकलो.
सो आणि तो पहिला भारतातला पहिला कोक स्टुडिओ आणि त्या पहिल्या सीझन मधला मी पहिला मराठी गायक म्हणून त्याचा मी खरं तर मी तिथे सगळ्यांना सांगतो की मी मराठी मी एकटा नव्हतो, तर माझ्या मागे अख्खा महाराष्ट्र होता.
बरोबर. पहिला मराठी गायक
मी अख्ख्या महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करत होतो.
प्रतिनिधित्व केलं. प्रश्न
माझ्या सगळ्या कलाकारांचं, साहित्यिकांचं, गायकांचं, मी सगळ्या वतीने उभा होतो. आणि तुम्हाला विश्वास वाटणार नाही, मी 8:30 वाजता प्रचंड आजारी पडलो. मला 103 ताप होता. त्या तापामध्ये मी हे केलेलं आहे, पूर्ण केलंय.
पूर्ण गाणं केलं.
माझा तुम्ही चेहरा बघाल तर मी फार दमलो होतो आणि फार टेन्स मध्ये होतो की हे काय चाललंय. ते सेट बघून, ते सगळं बघून असं भारावलो होतो, घाबरलो होतो. पण म्हटलं नाही. आणि त्याच्यामध्ये एक लोकांना माहित नाही गंमत, मी त्याच्यामध्ये एक आलाप घेतलाय, जो आलाप आमच्या रिहर्सलमध्ये ठरला नव्हता.
हो, मी ऐकलं.
मी म्हणलं आता मेलो, आता लेझली सर हे काढून टाकणार.
<laughs> काढून टाकलं.
पण तुम्हाला मी खरं सांगतो, आणि तिथे लाईव्ह रेकॉर्डिंग चालतं, माझा आलाप काढला गेला नाही पेक्षा मला सगळ्यांनी म्हणलं, अरे बहुत Nandesh, it was very fantastic यार, whatever you have done.
हो.
म्हणजे ते आलाप मी तिथल्या तिथे आलाप घेतला तो आणि आलाप गायलो, जे त्याच्यात नव्हतं आणि ओरिजिनल मध्ये पण नव्हतं.
नव्हतं.
आम्ही जो गातो स्टेजवर नव्हतं, रिहर्सल मध्ये पण नव्हतं. मला तिथल्या तिथे सुचलं आणि मी म्हणलं गाऊन जाऊया, काय फार फार तर थांबवतील, स्टॉप फिरसे करताय, पण तसं काहीही झालं नाही. ते अख्खं गाणं घेतलं आणि इतिहास झाला.
सगळ्याचा एकत्रित प्रभाव आणि त्यावेळी सुचणारा एक दैवी बाब असं आपण नक्कीच म्हणू शकतो.
<laughs> हो बिलकुल. आणि तेच गोंधळ मी आता तुम्हाला जो गाऊन दाखवला तो दार उघड बया दार, तो महाराजांचा, एकनाथांचा आहे.
बरोबर.
आणि पुढे माझ्या आईचा गोंधळ जो बाबांनी लिहिला तो म्हणजे पारंपरिकच वाटावा असा गोंधळ लिहिला, तो मी तिथे गायला.
हा, वाटावं. एक खूप वेगळा अनुभव मराठी गायक असताना कोक स्टुडिओ पहिला मराठी गायक होणं आणि ही संधी तितक्याच सकारात्मक दृष्टीने घेणं, त्याच्यामुळे अर्थातच मराठी म्हणून असून सुद्धा एक खूप वेगळं खऱ्या अर्थाने फडकावलेला आहे त्यांनी.
बिलकुल. म्हणजे झेंडा मराठीचा आपला जो आहे तो झेंडा मराठीचा तिथे आपण फडकावलेला आहे.
पूर्ण सगळ्या बहुभाषिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचून हा झेंडा फडकवलेला आहे.
बिलकुल बिलकुल.
खूप चांगला अनुभव. मला तुम्हाला अजून एका ह्याची आठवण करून द्यायची वाटते, तुमचं श्वेत अंगार म्हणून जी एक शॉर्ट फिल्म होती नंदू माधवजींची, त्याच्यामध्ये सुद्धा, आणि ती कान्स महोत्सवात गेलेली आहे, म्हणजे खूप वेगवेगळ्या स्तरावरती आपलं गाणं, आपलं संगीत गेलेलं आहे.
हा, right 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 right. बिलकुल. Right right right.
हा पण एक वेगळाच अनुभव असेल कान्सचा सुद्धा आपल्यासाठी.
मला असं वाटतं 2010च्या आधीची गोष्ट आहे.
बरोबर.
14-15 वर्ष झाली असणार या गोष्टीला. आणि खूप चांगला वेगळा अनुभव आहे. कारण एकतर आमचा एक मित्र पुन्हा एकदा तो आम्हाला सोडून गेला. काय चांगली माणसं सोडून जात आहेत.
सोडून जातात, देवाला पण आवडतात म्हणजे तसं.
खूप <laughs> खूप खूप चांगला असा संगीतकार आमचा मित्र, खूप हृदयस्पर्शी असा व्यक्तिमत्व, नरेंद्र भिडे पुण्यातले आमचा मित्र, बबड्या आम्ही त्याला म्हणतो, तो त्याने म्युझिक केलं होतं. आणि श्वेत अंगार, त्याच्यात काही डायलॉग्स नव्हते, हे कोणाला माहित नाही. फक्त ती एक फिल्म होती एक 15-20 मिनिटाची आणि त्याच्यामध्ये फक्त आलाप गायचे होते बॅकग्राऊंडला.
हो,
तर पुण्यामध्ये मला बोलावलं गेलं. नंदू माधव दादाने मला सांगितलं, अरे नंदेश असं असं आहे, तुला गायचं आहे. म्हटलं हा दादा येतो. पुण्यात मी गेलो आणि नरेंद्र भिडेशी माझी पहिली मुलाखत आपण म्हणूया, पहिला मी त्यांना भेटलो तिथे, नरेंद्रला, माझ्या मित्राला. आणि तिथून मग आमचा ऋणानुबंध सुरू झाला. मग मी तिथे गायलो आलाप. तर मी जेव्हा ऐकायला आलो बाहेर, बापरे, मला विश्वास वाटेना, कारण त्याने नरेंद्रने इतक्या छान पद्धतीने मला माझ्याकडनं गाऊन घेतलं. असं नको आता तसा आलाप. आम्ही ना एक्सपेरिमेंट केलं, कारण त्याच्यावर काही फिल्म फक्त चालू होती. त्या फिल्मवर मला आलाप इथे येऊन इकडे थांबायचं होतं, तिथून परत दुसरा आलाप किंवा असं काही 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 छोटे छोटे आम्हाला काय. तर हा एक वेगळा एक्सपिरियन्स माझ्यासाठी होता. फक्त आलाप होता, शब्द नव्हते, पण त्या स्वरातून तुम्हाला शब्दातनं त्या एक्सप्रेस करायचं आहे, त्या फिलिंग, त्या शेतकऱ्याची कापूस
स्वरातून बोलण्याचं, व्यक्त होण्याचं.
कापूस काढणाऱ्या त्या शेतकऱ्याची, विकणाऱ्या त्या शेतकऱ्याची, तो त्या आणि त्याचा कापूस जळून जातो, त्याचा कापूस हे होऊन जातो, बिचाराचा भिजून, तर त्याची काय यातना असेल बिचारा त्या शेतकऱ्याची, तगमग सगळी, ती सगळी अशी पडद्यावर आवाजाच्या रूपाने फक्त जात होती.
शेताची तगमग सगळी त्या स्वरांबरोबर.
आणि त्याला कान्स फेस्टिवलला आम्हाला सिलेक्ट झाली, त्याला काही प्राइज पण मिळाले. तर मला त्याचा एक भाग होता आला, हे एक माझ्यासाठी खूप खूप चांगली गोष्ट आहे. त्यासाठी मी माझ्या बबडा इथे नाही आहे, त्याला मी असताना पण त्याला खूप thanks दिले. नंदू माधवांना मी खूप thanks देतो की त्यांनी माझी निवड केली त्यासाठी.
खूप वेगळे अनुभव.
हो,
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट मला नंदेशजींबद्दल सांगावीशी वाटते ती म्हणजे जेव्हा प्रसिद्धी मिळत जाते, जेव्हा संधी मिळतात, तेव्हा खूप वेळा लोक पायरीचे दगड विसरतात, पण तुम्ही आवर्जून त्यांचा उल्लेख करताय, ते हयात नाहीये तरी त्यांच्याबद्दल बोलताय. खरोखर खूप स्तुत्य बाब आहे आणि ही सगळ्या प्रेक्षकांनी लक्षात ठेवायला हवी आणि आपल्या आचरणात आणायला हवी असं मला वाटतं. नंदेशजींबरोबर गप्पा मारायच्याच आहेत आपल्याला, पण अर्थातच पुढल्या भागामध्ये थोडीशी वाट बघा. पुढच्या भागात पुन्हा भेटूया नंदेशजींबरोबर पुढच्या गप्पा घेऊन.
नक्की भेटूया.
धन्यवाद.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. शब्द सुरांचा हार गुंफूया मराठीचा, लढा लढूया प्रहार करूया मराठीचा.